आयुष्यभर आनंदी राहण्यासाठी पैसा नाही तर चांगले मित्र कमवावे लागतात.
अशी कोणती गोष्ट आहे हो जी तुम्ही बघून पण तोडू शकत नाही?
तुझं थोबाड.
इडा पिडा टळू दे आणि जे लोक रिप्लाय देत नाहीत त्यांचा भर उन्हाळ्यात एसी, कूलर आणि फॅन बंद पडू दे.
लहानपणी गाणं असायचं, हुंडा नको मामा फक्त पोरगी द्या मला, आणि आता हुंडा घ्या मामा आपण फक्त पोरगी द्या.
नवरा बायकोच्या नात्यामधले कडू सत्य, जी बायको नवऱ्याला छळत नाही तिला संसारातलं काही कळत नाही.
छळायची काय गरज आहे, नुसतं डोळ्याच्या धाकातच काम होतंय आमच्या इथं तर.
रोज मीच का जेवण बनवू, हे कुठलं कायदा आहे?
अख्ख्या दुनियेचा कायदा आहे, कैद्याला जेवण सरकारच देते. का रोज संध्याकाळी तर खिचडीच करतेस की, का लय मोठी गोष्ट कर.
मैं तुम्हारा साथ मरने के बाद भी नहीं छोड़ूंगा, मैं भूत बनकर तुम्हारी पप्पी लेने आऊंगा बाबू.
तेरा वर्ष झाली कोर्टाला अजून समजलेलं नाही सलमान खान दारू प्यायला होता की नाही. तेच काय बरेचसे असे केस आहेत की ज्यामध्ये कळलेलं नाही की दारू प्यायलेले आहेत की नाही. पण भारतीय बायका साधं फोनवर हॅलो जरी ऐकलं तरी कमी प्या आणि लवकर घरी या.
लग्न करण्यासाठी तुमचं मार्गदर्शन हवं आहे. लग्न करू का नको?
लग्न सगळ्यांनी केलं पाहिजे. जीवनात नुसता आनंद काय कामाचा?